पुन्हा एकदा माझ्या दुसऱ्या फेरीमध्ये जमलेल्या सर्व रसिक बांधवांचं आणि रसिक भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो मित्रांनो वेळ खूपच कमी आहे या ठिकाणी जाधव बुवा उत्तम अशी बारीकांची जाधव केली आहे खूप काही बोलून गेले म्हणालात की मी श्रीकुवंत शिष्य आहे अरे माहीत का तुझ्याकडे स्वतःला निकम बोलत शिक्षक म्हणतच ना बोवा या रंगावरती बोलणार आणि हा बोवा माझे गुरुवार या ज्या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना स्वतः घेऊन विचारा तुमचं कवित्व या ठिकाणी तुम्ही सांगताय स्तव कि जेव्हा मला मार शब्द तुमचा होता की जेव्हा मला बुवा अजून पन्द जन्म पण झाला ना या रंगभूमीवर आणि मराठी भाषा करता नेहन या बुवाच म्हटलं त्या गडीत तर आुवा हे बघा फक्त वीस वर्ष वीस वर्ष या ठिकाणी उपस्थित आहे त्यांना कवित्व करतो जी गाणी गातो बुवा बोवायचं म्हणून पाहिजे मी नाही म्हणत नाही पण बुवा एकाच बारीमध्ये जर पण आदर यायला लागला तर काय फायदा त्यानंतर बुवा म्हणले की गाण्याची कटिंग दिली अरे वेड्या गाण्याची कटिंग नाही दिली तुला तुझा प्रश्न केला त्यामध्ये तुम्हाला बो सांगायचं होतं कि त्याचं नात काय कटिंग नाही दिली गायलं इथं बसलेल्या सर्व प्रेक्षकांना समजलंय की हवा कोणाची गेली आणि काय ते असं द्या पहिलं गीत या ठिकाणी घेऊन आलं म्हणून काय म्हणायचंय बघा

Yeah. <laughs> काय भेटला भेटला नाय त्यानंतर काहीतरी लालबागला किती आणलीस तू माकडं चिकम बुवाचं गाणं आहे कितीतरी वेळ ऐकलेला आहे तर बुवा काहीतरी शिका फक्त गुरु आहेत माझे नोटे गुरु आहेत अजून फायदा नाही बोवा गुरु म्हणून काहीतरी शिका तर त्याचा फायदा होईल असं द्या जास्त वेळ आपल्याला नाही म्हणून एक छोटस गाणं दुसरं बुवा का तुमच्यासाठी घेतोय म्हणून काय म्हणायचं बघा आपली बुवाची, आता काय नाही उडायला आता काय नाही उडायला आमच्याकडे वेळेचं बंधन आहे वेळ खूप कमी आहे त्यामुळे या ठिकाणी आता आरतीला सुरुवात करत आहे गजर हरी नामा जय